चंपाषष्ठी झाली की लगेच वेध लागतात ते दत्त जयंतीचे. मार्गशीर्ष सप्तमी ते पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीपर्यंत दत्त नवरात्र साजरं होतं. अनेक भक्त मंडळी या कालावधीमध्ये स्वतःला अगदी दत्तसेवेमध्ये झोकून देतात. नवनाथ कथासार, गुरुचरित्र आदी पोथी ग्रंथांचं वाचन सुरू होतं, पारायण सुरू होतं सर्वत्र. नुसतं घरीच नाही तर अगदी दत्तक्षेत्री निवासस्थानी राहून अनेक भक्त मंडळी अनुष्ठान करतात. मी सुद्धा गेली 5 वर्ष मार्गशीर्षामध्ये गुरुचरित्राचं पारायण करीत आहे. परंतु पारायणाचे काही विशिष्ट नियम असतात. मी जेव्हा सुरू केलं त्यावेळी सुद्धा मला काही एक क्लू नव्हता या नियमांबद्दल. म्हणून मी आधी ज्यांनी पारायणं केली होती अशा लोकांना विचारलं आणि मला सगळ्यांकडून वेगवेगळीच माहिती मिळाली. इंटरनेटवर किंवा यूट्यूबवरतीही बरेच व्हिडिओज पाहिले, परंतु माझी अगदीच दुविधा मनस्थिती झाली ते सगळं पाहून. मग असं वाटलं आपण पोथीतच पाहावं, त्यात नियम जरूर असतील. आणि मग पोथी उघडली माझ्या वडिलांची. त्यावेळी मी पाहिलं की त्यांची तर गुरुचरित्राची संस्कृत आवृत्ती आहे. आता वाचता तर येतंय पण समजतंय कुणाला, काही अर्थबोध होईना. वडील एकेकाळी संस्कृत शिकण्यासाठी फार आग्रह करत होते, पण मी त्यावेळी इतकं लक्ष दिलं नाही. आपल्या घरात गुरुचरित्र आहे हे मी जाणून होतो, त्यामुळे बिनधास्त होतो. आणि गुरुचरित्र पारायणाचा निश्चय मी अगदी दत्त नवरात्राच्या एकच दिवस आधी केला होता. त्यामुळे आता मराठी आवृत्ती इतक्या कमी वेळात शोधायची कुठून? पण मी यावेळी गुरुचरित्राचं पारायण करावं हे दत्ताच्याच मनात होतं बहुतेक, म्हणून अगदी मराठी आवृत्ती मला घरपोच मिळाली. तर झालं असं की त्या दिवशी दुपारी माझी कझिन मला नेमकीच भेटायला आली घरी आणि मी गोंधळलेलो असता तिने मला विचारलं काय झालं, तर मी सांगितलं की अगं उद्यापासून मी गुरुचरित्राचं पारायण सुरू करणार होतो, परंतु पप्पांची जी आवृत्ती आहे ती संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे माझी अगदी पंचायत झालेली आहे की आता इतक्या कमी वेळामध्ये मराठी आवृत्ती अरेंज होणार कुठून. तेव्हा तिने मला सांगितलं की माझी जाव दरवर्षी पारायण करते, परंतु यावेळी तिला अडचण आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस ती करणार नाही आहे, तर मी विचारून बघते. आणि तिने तात्काळ फोन करून विचारलं तर तिकडून सुद्धा तात्काळ होकार मिळाला. उलट त्यांनी त्या ताईंनी गुरुचरित्र मला त्यांच्या मुलाच्या हस्ते पाठवूनच दिलं घरी. तर असा हा कर्मधर्म संयोग जो म्हणतात तो माझ्या बाबतीत घडला. आणि आपण काही चांगलं ठरवता, काहीतरी असा शुभ सकारात्मक संकेत आला ना की किती बरं वाटतं नाही. ग्रंथ घरी आला, मग मी तात्काळ त्यातले नियम वाचून काढले. तेव्हा मला जरा असं वाटलं हे आपल्याला जमणार नाहीये बहुतेक, परंतु फक्त नियम वाचून आपण आपल्या ध्येयापासून परावृत्त होणं हे काही मला पटेना. आणि एकदा निश्चय केला की मागे हटणं माझ्या तत्वात बसत नाही, त्यामुळे मग मी ठरवलं की चला पहिलं वर्ष आहे त्यामुळं आपण या नियमांच्या अनुसारच आपलं पारायण पार करूयात. आणि तसं मी केलं. पहिल्या वेळी फारच बोर होतं, झोप येते, खूप अडचणी येतात, परंतु आपण डिटर्मिंड राहणं, काय म्हणतात सातत्य पाळणं हे खूप गरजेचं आहे. पहिले 1-2 दिवस थोडंसं अवघड वाटलं, त्रास झाला, परंतु चिकाटी धरली आणि मला तिसऱ्या दिवसापासून खरंच खूप हुरूप आला. आणि त्यानंतर मग मला दुसऱ्या वर्षीसुद्धा पारायण करण्याची प्रेरणा मिळाली.
माझं पारायण संपताच मी पोथीसोबत एक नारळ ठेवून त्या ताईंना परत केला आणि त्याच दिवशी मी माझी स्वतःची गुरुचरित्राची एक आवृत्ती विकत घेतली. मी आणलेल्या पुस्तकातली नियमावली पाहिली तर ती अजून लांबलचक निघाली आणि मी वाचलेलं जे गुरुचरित्र होतं आणि आत्ताचं जे मी आणलेलं होतं त्या दोन्हीच्या नियमांमध्ये तफावत होती. तुलनोत्तर मला समजलं की बऱ्याचशा संस्था, मठ असतात जे आपल्या तत्वप्रणालीला अनुसरून गुरुचरित्राची वेगळी आवृत्तीसुद्धा प्रकाशित करत असतात. त्यामुळं त्या नियमांमध्ये खूप बदल होत राहतात आणि मग जेणेकरून माझ्यासारखे जे न्यूट्रल भक्त आहेत ते मात्र बुचकळ्यात पडतात. मग दुसऱ्या वर्षीच्या पारायणाच्या वेळी ठरवलं की हे सगळे नियम आपल्याला काही जमणार नाही आहे फॉलो करायला, त्यामुळे आपल्याला जितकं जमेल ना तेवढं मनापासून करूयात, परंतु पारायणाची शिस्त उल्लंघन होणार नाही याची सुद्धा काळजी घेऊयात. आता मी जे नियम पाळतो ना ते मी तुम्हाला सांगतो. ते नियम मी लिहून घेतलेत आणि वाचून दाखवणार आहे, म्हणजे एक सुद्धा सुटावा नाही मागे म्हणून. तर नियमाप्रमाणे पारायण शनिवारी सुरू करून त्याची सांगता शुक्रवारी करावी असं म्हणतात, कारण शुक्रवार हा नरसिंह सरस्वती स्वामींचा निजानंदाचा दिवस असतो. 7 दिवसांच्या पारायणात कुठल्या दिवशी किती आणि कोणते अध्याय वाचावे हे जवळपास सर्वच आवृत्तींमध्ये लिहिलेलं असतं आणि सारखंच असतं. एकूण 53 अध्याय आहेत गुरुचरित्रामध्ये, पण आपल्या क्षमतेप्रमाणे आपण आपापले वेळापत्रकसुद्धा करू शकतो. मी काय 8 दिवसांचा 7 दिवसांचा सप्ताह फॉलो केला नाही आहे, माझी इच्छा आहे तसं करण्याची, परंतु आपल्याला ऑफिसची कामं असतात, शाळा असतात मुलांच्या, घरातली इतर कामं असतात, तर त्यामुळे शक्य होत नाही 7-8 दिवस देणं. परंतु कमीत कमी 4, 5, 6 दिवस किंवा मग सप्ताह करावा. 3 दिवसाचं पारायण करू नये हे मला सुद्धा पटतं. वाचनाची वेळ सुरू होते ती ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 3-3:30ला आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत वाचनाची मुभा असते. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ आपण ब्रेक घ्यावा, कारण त्यावेळी दत्त महाराज हे भिक्षेला जातात असं म्हणतात आणि त्याचवेळी मग आपण पोथीला आणि देवाला सुद्धा नैवेद्य दाखवावा. तर तो नैवेद्य कसा असावा ते सुद्धा आपण बघूयात, मी बोललोच त्याच्याबद्दल. ग्रंथामध्ये सप्ताहाचं वेळापत्रक दिलेलं आहे, जेणेकरून आपले 53 अध्याय एका आठवड्यामध्ये पूर्ण होतील. आताच्या काळामध्ये सलग 8-10 दिवस सुट्टी घेऊन पारायण करणं वगैरे हे थोडं अवघड आहे आणि प्रॅक्टिकलसुद्धा नाही आहे. तर ही जी 3-3:30 वाजता ब्रह्ममुहूर्तावर सुरू करण्याची जी वेळ आहे ती अतिशय योग्य आहे. मी सुद्धा बऱ्याच वेळा तेव्हा सुरू करून 9-10 वाजेपर्यंत वाचतो आणि मग नंतर ऑफिसची कामं संपवून पुन्हा रुजू करतो थोड्या वेळाने. तर असं आपण आपल्या परीने वेळापत्रक तयार करू शकतो, कारण जरी वर्क फ्रॉम होम असेल किंवा काही असेल तरीसुद्धा घरून मीटिंग्स असतात, शाळा असतात, तर त्याप्रमाणे आपण हे फ्लेक्स करू शकतो. फक्त इतकी दक्षता घ्यायची आहे की आपण ठरवलेल्या कालावधीमध्ये हे 53 अध्याय पूर्ण झाले पाहिजे आणि ते सुद्धा रोज 4 वाजायच्या आत.
आता फराळाचा विषय निघालेलाच, तर आहारात काही पोथीमध्ये एक धान्य तर काही पोथीमध्ये केवळ शाकाहार पण कांदा लसूण विरहित, तर कुठे भात वर्ज्य करावा असं सांगितलं आहे. एकूण सर्वांचे उद्दिष्ट हे मन जागरूक ठेवण्यासाठीच आहे. जास्त जेवल्यावर आळस, ग्लानी किंवा झोप येऊन वाचन संथ तर होईलच, शिवाय त्यामुळे अर्थबोधही काहीच होणार नाही. म्हणजे आपण जे वाचतोय ते आपल्याला फक्त टाइमपास करायचा नाही ना, आपल्याला त्यामधून काही शिकवण सुद्धा घ्यायची आहे, काहीतरी अर्थबोध सुद्धा घ्यायचा आहे. मग आपलं जे मनोवांछित आहे तसं घडलं नाही तेव्हा आपण दोष कुणाला देणार, तर देवालाच. उपवास हे संयम वाढवण्याचं तंत्र आहे आणि मुळात इकडे उपवास करायचा नाहीच आहे, तर फक्त एक डाएट पाळायचा आहे आपल्याला. आणि फार मोठा त्याग नाही आहे, फक्त भात त्याग करायचा आहे, कांदा लसूण त्याग करायचा आहे, इतर आपण सर्व गोष्टी खाऊ शकतो ह्याच्यामध्ये. आणि त्यागातूनच समर्पण भाव अधिक चांगल्या रीती प्रकट होतो असं मला वाटतं. मी सुद्धा हे सर्व पाळतो, एक धान्य आहार घेतो आणि खरंच तुम्हाला मी सांगतो, विदाऊट कांदा लसूण सुद्धा स्वयंपाक खूप छान होतो. तुम्ही ट्राय तर करा. आपण न खाताच अनेक भ्रम पाळून असतो जेवणाबाबतचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अन्न आपल्या घरातच शिजवलेलं हवं आहे. आपल्या माता भगिनींनी सुचिरभूत होऊन जर स्वयंपाक केला असेल तर तेच ग्रहण करावं, आणि ते मुश्किल असेल तर मग आपला हात जगन्नाथ, परंतु बाहेरचं टाळावंच. बघा, तुम्हाला 2-3 दिवसातच बदल जाणवतील, अगदी सकारात्मक तुमच्यात जसं जसं पारायण पुढे जाईल तसं. आणि खरंच सवड असेल ना तुमच्याकडे तर पारायण संपवण्याची घाई करू नका. मी तर 5च दिवसांचं पारायण करतो, परंतु विलक्षण अनुभूती आहे. आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक सर्व तऱ्हेचं समाधान प्राप्त होते याच्याने. शक्यतो सोवळ्यातच करावं पारायण, आणि सोवळं ओवळं जर जमणार नसलं तरी सुद्धा रोज स्वच्छ कपडे बदलून पारायणाला बसावं, स्वच्छ सुचिरभूत राहावं या पूर्ण कालावधीत. गुरुचरित्राच्या नियमावलीत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नख कापावे, दाढी करावी, केस कापावे, यावर काहीही बंधन नाहीये. आणि हेच मला फार आवडतं गुरुचरित्राबद्दल की यामध्ये पर्सनल हायजीनवरती खूप फोकस आहे. स्नान आदी हायजीनवरती तर एक पूर्ण अध्याय आधारित आहे, ज्याबद्दल मी माझ्या अभ्यंग स्नानाविषयीच्या व्हिडिओमध्ये भरभरून बोललो आहे. जुन्या काळात अमुक एखाद्या वारी किंवा संध्याकाळची नख किंवा केस कापले तर ते चुकीचं मानलं जायचं, परंतु आता त्या भाकड कथा समजून विसरून जा. त्या काळाला अनुरूप अशी ती बंधनं होती. मग आता तर परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. आपल्याला सुद्धा जर किती तहान लागलेली असताना एखाद्याने पाण्याच्या ग्लासमध्ये नख वाढलेली बोटं बुचकळून आणून दिला ग्लास, तर आपण ते पाणी पिऊ का? त्या हातांनी आपण घास घेऊ का? मग देवाला तरी गंधाष्टक, नैवेद्य अशा घाण हातांनी कसा चालेल? पर्सनल हायजीन ही किती महत्वाची आहे हे या ग्रंथामध्ये वारंवार समजवण्यात आलेलं आहे. स्वच्छता शुद्धीकरणासाठी काळ वेळ पाहू नये तर त्वरा महत्वाची. कोरोनाने तर आपल्याला हा धडा कान पिळून समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण तो सुद्धा आपण आता पुरता विसरत चाललो आहोत. पारायणाच्या नियमावलीमध्ये मैताला किंवा अंत्यविधीला जाणं सुद्धा टाळावं असं लिहिलंय, परंतु माझ्या मते हा निर्णय ज्याने त्याने आपापल्या परीने घ्यावा, माणुसकीला अनुसरून किंवा गेलेल्या व्यक्तीशी असलेल्या जवळीकीला मान देत. जास्तीत जास्त काय होईल तर पारायण पुनश्च सुरू करावं लागेल, परंतु गेलेली व्यक्ती आणि वेळ ती तर परत येणार नाही ना. दत्तकृपेने माझ्यासमोर अशी परिस्थिती अजून तरी कधी आली नाहीये, टचवूड, परंतु माणुसकी हेतू मी हा नियम जरूर झुगारून देईल. आता सोयर सुतक जर आपल्याच घराण्यातला असेल तर अशा वेळी ब्राह्मणाकडून किंवा एखाद्या तिरायत व्यक्तीमार्फत आपण पोथी पूर्ण करून घ्यावी, संकल्प अर्धावट सोडू नये अशी तरतूद नियमावलीमध्ये आहे. पोथी वाचताना नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसावे, सारखी जागा बदलू नये. त्यामुळे काय होतं, एनर्जी सुद्धा डिस्टर्ब होते. आणि तुम्हाला जर कंटाळा आला ना तर थोडा वेळ एक 5-10 मिनिटं उठून स्ट्रेचिंग करावं, चहा प्यावा आणि मग पुन्हा जाऊन आपलं अनुष्ठान रुजू करावं. मी मागे एका केंद्रामध्ये गेलो होतो तेव्हा तिथं पाहिलं की भक्त मंडळी पारायण करता करता कधी इथे उठून बसला कोणी, कोणी तिथे जाऊन बसली, कोणी चालत चालतच वाचतंय. अरे तो ग्रंथ आहे, तो काय मोबाईल नाहीये. जर असं आपण करत राहिलो तर मग ते अनुष्ठान म्हणावं तरी कसं. पोथीला रोज दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी नैवेद्य करावा आणि परान्न पोथी पुढे ठेवू नये आणि स्वतः सुद्धा खाऊ नये. घरात शिजवलेलं अन्नच फक्त या कालावधीमध्ये आपण भक्षण करावं आणि नैवेद्यात सुद्धा ठेवावं. आणि याच निमित्ताने मी माझ्या आईचे आणि माझ्या पत्नीचे सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला नेहमीच खूप सहकार्य केलंय या पारायण कालावधीमध्ये. एखादा मंगल कलश आणि नंदादीप सुद्धा स्थापन करावा. त्या बाजूला दत्तात्रयाचा एखादा फोटो किंवा नृसिंह सरस्वती, श्रीपाद वल्लभ यांचा फोटो, नाहीतर तुमचे श्रद्धास्थान असलेले स्वामी समर्थ, साईबाबा, नवनाथ, कानिफनाथ, शंकर महाराज कुणाचाही फोटो तुम्ही ठेवू शकता. याच्याने काय होईल, मन एकाग्र व्हायला सोपं पडेल आणि लवकर कनेक्ट होईल. आता हे काही नियमावलीचा भाग नाहीये, हा माझा पर्सनल नियम आहे, कारण मला अशी वातावरण निर्मिती करायला खूप आवडतं. मी माझ्या दिवंगत वडिलांचा सुद्धा फोटो ठेवतो सोबत, कारण की ते दांडगे दत्तभक्त होते आणि त्यांच्याच प्रेरणेने आणि स्मृतीत मी हे पारायण सुरू केलेले आहे. गोमाता, कुत्रे आणि अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाला या पारायण कालावधीमध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. ॲक्च्युली दत्त उपासनेतच या सर्वांना खूप महत्त्व आहे, परंतु इकडे अमेरिकेमध्ये तर ना मोकाट कुत्री आहेत, ना गायी आहे, ना पिंपळाची झाडं. भारतात या सर्व गोष्टी किती सुगम आहेत तरी सुद्धा आपण त्या करण्याचा कंटाळा करतो. लकीली माझ्या घरापासून इकडे 30 मैलावर एक हिंदू टेम्पल आहे. एका मंदिरामध्ये दुर्लभ असं पिंपळाचं एक झाड आहे. आज पारायण सुरू करायचं म्हणून काल वेळात वेळ काढून आम्ही जाऊन त्या पिंपळाला प्रदक्षिणा घालून पाणी घालून आलो. मनाजोगती एक जरी गोष्ट घडली ना तरी 10 उणीवा भरून निघतात. या सर्व बेसिक नियमांखेरीज इतर काही देव आणि गुरूंचे मंत्र, जप, आरत्या या सुद्धा समाविष्ट केलेल्या आढळतील तुम्हाला काही नियमावलीत, विशिष्ट संस्था आणि मठांच्या आवृत्तीत. परंतु हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे. मी तरी मानतो एका वेळी एकाच देवतेच्या उपासनेला महत्त्व द्यावं.
मागे वळून पाहता माझ्या हे ध्यानात येत आहे की मी या नियमावलीतले 80-85% नियम तरी पाळतोच आणि जे एक दोन सुटलेले आहेत ते सुद्धा मे बी सवयीने सरावाने मी अंगीकारेलच पुढे जाऊन. परंतु हे नियम काय देवासाठी आहेत का? नाही, तर हे आहे आपल्यासाठीच, म्हणजे वाचणाऱ्यासाठी, जेणेकारण आपल्यामध्ये समर्पण, संयम, शिस्त जागृत व्हावी. आणि मला हे सुद्धा पटलंय की गुरुचरित्र वाचेल तो वाचेल.
अनुसुयात्री सुकुमारा दत्त दया घन दयावरा पद्मकमंडलु गदाधरा.